सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दर बुधवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होऊन मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी होऊन मुलं शांत सुस्वभावी बनतील. मुलांचं अभ्यासात नक्कीच लक्ष लागेल. मुलांना कुणाचा दृष्टीदोष असेल, नजर दोष लागलेला असेल, यातून सुद्धा त्यांची मुक्तता होऊन मुलांची खूप छान प्रगती होईल आणि त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळायला या उपायामुळे मदत होणार आहे. असा कोणता उपाय आहे जो आपल्याला दर बुधवारी करायचा आहे? प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला दिलेलं बेलचं बटन पण अवश्य दाबा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दृष्टीदोष, नजरदोष फार वाईट असतो. यामुळे मुलांची प्रगतीत अडथळे येऊ लागतात. त्यांचे कामात मन लागत नाही, अभ्यासात सुद्धा मन लागत नाही. आळशी, जिद्दी, चिडचिडी, तापट बनतात मुलं. चांगले सुस्वभावी मुलं एकदम अचानक अशी वागायला लागतात. तर मग आईची काळजी वाढते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी, यश मिळावं, चांगला अभ्यास करून मुलं गुणवंत यशस्वी होऊन त्यांचे भवितव्य सूर्याप्रमाणे तेजस्वी बनावं. प्रत्येक आईला हेच मनाशी असतं, हीच इच्छा असते. म्हणून प्रत्येक आईने न चुकता दर बुधवारी हा उपाय नक्की करायचा आहे, आवर्जून करायचा आहे. मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्न, सर्व काही दोष असतील ते दूर होतील, उतरून जातील. तुमच्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होईल. मूल लहान असो मोठं असो, प्रत्येकाला हा उपाय करायचा आहे. लहान असो मोठे असो, नजर दोष लागलेलाच असतो मुलांना. इतर लोकांची नजर दृष्ट तर लागतेच, पण आपल्या आईवडिलांची सुद्धा जास्त नजर आपल्या मुलांना लागत असते आणि म्हणून ते किरकिर करत असतात. कधी कधी आजारी सुद्धा पडतात. आपण भरपूर दवाखाना किंवा काही उपाय करतो तरी सुद्धा आपल्या मुलांना फरक पडत नाही, औषधांनी गुण येत नाही. अशा वेळी आईने पटकन थोडंसं जाडं मीठ, घरात जाडं मीठ ठेवावंच, बरणी भरूनच ठेवावं. महिलांनी तर घरात खडं मीठ कधीच संपू देऊ नये. जाडं मीठ हातात घ्यायचं आणि मुलांवरून 7 वेळा ओवाळून पाण्यात टाकून द्यायचं. आपल्या मुलाची नजर काढण्यासाठी हा उपाय एकदम साधा आणि पटकन होणारा आहे. तुमचं लेकरू लहान बाळ असेल, रात्री किरकिर करत असेल, अगदी मध्यरात्री जरी बाळ किरकिर करायला लागलं, आईने पटकन थोडंसं जाडं मीठ हातात घ्यायचं किंवा जाडं मीठ नसेल तर साधं मीठ घ्यायचं, बारीक मीठ, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, पीठ मीठ 7 वेळा उतरवून पाण्यात टाकून द्यायचं. खडं मीठ असेल तर फक्त जाडं मीठ घ्यायचं आणि 7 वेळा लेकरावरून उतरवून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा नीट उतरवून पाण्यात टाकून द्यायचं. लगेच नजर लगेच उतरून जाते. मुलं आनंदी, हसरी, खेळकर बनतात.
नजर दोषातून मुक्त होतात. हा उपाय प्रत्येक आई रोजच करत असते. मी काही नवीन नाही सांगत, पण ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगितलंय. पण मी म्हणते करा, रोज करा. आपली मुलं कुठून बाहेरून जरी आली, खडं मीठ थोडंसं उतरवून टाकून द्यायचं. पण तुमची मुलं जेव्हा खूप आजारी पडतात, बाळसारखं किरकिर करतं, तेव्हा आपण काय उपाय करायचा कळत नाही. दृष्ट नजर कोणत्या दिवशी काढली तर नजर दोषातून मुलं मुक्त होतील हे तुम्हाला माहीत नसेल तर मुलांची दृष्ट नजर काढण्यासाठी काही ठराविक दिवस असतात. त्या दिवशी नजर उतरवल्याने नजर दोष पटकन दूर होतो. नजर कशीही नजर असेल, बाधा असेल, वाईट शक्ती असेल जी तुम्हाला लेकरांना त्रास देत असेल, तो लगेच उतरून जाते. नजर दृष्ट काढण्यासाठी काही खास दिवस, तिथी असतात. त्या दिवशी त्या तिथीला जर मुलांची दृष्ट नजर काढली तर मुलं सर्व नजर बाहेरील दोषातून मुक्त होऊन प्रगतिशील बनतात. प्रत्येक प्रत्येक कामात यशस्वी होतात आपली मुलं. नजर बाहेरील दोष उतरवण्यासाठी बुधवार आणि शनिवार हे 2 दिवस खूप अति महत्त्वाचे असतात. त्यात बुधवार तर खूप महत्त्वाचा आणि तिथी म्हणाल तर अमावस्या तिथी ही योग्य असते अशी दृष्ट नजर उतरवण्यासाठी. पण अमावस्या म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला वाट पाहावी लागेल अमावस्येची, तेव्हाच तुम्ही नजर काढाल का नाही. आपण दर बुधवारी आपल्या लेकराची नजर उतरवायची आहे. या दिवशी या तिथीला जर मुलांची दृष्ट नजर उतरवली, मुलांची दृष्ट उतरून जाते. चांगले फळ, चांगला प्रभाव नक्कीच लगेच दिसून येतो त्या क्षणापासून. त्यामुळे दर बुधवारी आपल्या लहान किंवा मोठ्या मुलांसाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. प्रत्येक आईने करायचा आहे हा उपाय. तुमची मुलं पाळण्यातील असतील, झोळीत टाकत असाल तुम्ही, किंवा मुलं बालवाडीत शिकत असतील, शाळेत जाणारी असतील, कॉलेजमध्ये नोकरी करणारी असतील, सर्व मुलांसाठी हा उपाय आईने करायचा आहे. तुम्ही करू शकता हा उपाय, कारण नजर दोष असा दोष आहे लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच लागतो हा दोष. म्हणूनच त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ लागतात. नजर दोष खूप वाईट असतो. लेकराला चांगले कपडे घातले, चांगले मार्क पडले तरी नजर दोष लागतो. मग आपलं लेकरू जर यशस्वी कीर्तिमान होत असेल तर बघा, विचार करा किती जणांची दृष्ट लागत असेल. बाहेरून आलं लेकरू, शाळेतून जरी आलं, संध्याकाळी सकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लेकरावरून जाडं मीठ उतरवून टाकायचं. आणि आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तर आपण बुधवारी हमखास करायचाच आहे. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये लहान मोठ्या अडचणी येतच असतात. कोणीच असं नाही की आयुष्यामध्ये अडचणी नाही, अडचणी सर्वांनाच असतात. त्यासाठी आपण प्रयत्नही करतो, पण हे प्रयत्न उपाय जर तुम्ही खास दिवशी किंवा अमावस्या तिथीला केले तर जास्त प्रभावी आणि फलदायी ठरतात.
तर आपल्याला बुधवारी काय करायचंय? दर बुधवारी आपल्याला हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. एखाद्या बुधवारी तुम्हाला अडचण असेल, 4 दिवस असेल तर पुढल्या बुधवारी केला तरीही चालेल. 12 महिन्याच्या तुम्ही प्रत्येक बुधवारी जरी वर्षभर दर बुधवारी जरी हा उपाय केला तरी काही बिघडत नाही. आपल्या लेकराला कधीच कुणाची दृष्ट लागणार नाही. तर उपाय जाणून घ्या. सर्वप्रथम 7 लाल मिरच्या घ्या, चांगल्या कोरड्या घ्यायच्या आपल्याला. देठ असणाऱ्या 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, तुटलेल्या मिरच्या नाही घ्यायच्या, चांगल्या घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला थोडेसे खडं मीठ घ्यायचं आहे, समुद्री मीठ जे बाजारात मिळतं आणि आपल्या घरात बरणी भरून ठेवायलाच पाहिजे. अखंड लक्ष्मी वास करते आपल्या घरात. खडं मीठ, जाडं मीठ आपल्या घरात असायलाच हवं, कधी संपू देऊ नका. ते खडं मीठ घ्या थोडंसं, 7 लाल मिरच्या, खडं मीठ घ्यायचंय. त्यानंतर आई जेव्हा केस विंचरते तेव्हा तुमचे गळालेले 2-4 केस असतील खाली जमिनीवर पडलेले, ते केस तुम्हाला घ्यायचे आहे. मुलांची नजर काढण्यासाठी आईचे केस हे नक्की तुम्हाला घ्यायचेच आहे. यानंतर तुम्हाला काय करायचंय, ज्या ह्या वस्तू तुम्ही हातात घेतलेल्या आहे त्या वस्तू म्हणजे 7 मिरच्या, लाल मिरच्या, कोरड्या हिरव्या, कोरड्या लाल मिरच्या, सॉरी हिरव्या बोलली, 7 लाल मिरच्या कोरड्या घ्यायच्या आपल्याला, मिठाचे काही खडे, जाडं मीठ, आईचे गळालेले केस, ह्या 3 वस्तू घ्यायच्या आहे आपल्याला. ह्या 3 गोष्टी खूप आवश्यक असतात दृष्ट काढण्यासाठी. या सगळ्या गोष्टी तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. यानंतर मुलांना समोर बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला नजर उतरवायची आहे. दिशा वगैरे नाही बघितली तुम्ही तरीही चालेल, फक्त आपल्या मुलाला आपल्या समोर बसवायचं आहे. आणि नजर कशी उतरवायची तर मुलांना एखादे आसन बसायला द्या, एखादं बसकर वगैरे द्या, नाही तर पाट असेल पाट बसायला द्या. त्यावर मुलांना बसवून समोर स्वतः उभे राहून नजर उतरवून घ्यायची आहे. नजर उतरवताना मुलांनी आणि आईने कोणाशीही बोलायचं नाही. नजर उतरवताना एवढं काळजी घ्या, मुलाने पण कोणाशी बोलायचं नाही किंवा तुम्ही पण कोणाशी बोलू नका. असं खूप जण असतील घरात तर मुलाला एखाद्या रूममध्ये अशा ठिकाणी न्या जिथं कोणीच नाही. म्हणजे तुमचं लहान लेकरू असेल तर आजूबाजू व्यक्ती असतील तर ते बोलणारच, हसणारच, म्हणून अशा ठिकाणी त्याची नजर काढा जिथं तुमच्या दोघांशिवाय मूल आणि तुम्ही आई तुम्हीच असाल, अशाच ठिकाणी तुम्ही नजर काढून घ्या मग. आणि लहान मूल असल्यावर ते कोणाशी ना कोणाशी बोलणारच आहे, पण ही दृष्ट काढताना, नजर काढताना मुलाने पण कोणाशी बोलायचं नाही आणि आईने पण नाही बोलायचं आहे. ह्या वस्तू नीट हातात घेऊन मुलांच्या डोक्यापासून ते जमिनीपर्यंत, म्हणजे नजर उतरवताना तुमचा हात मुलाच्या डोक्याला ते जमिनीला आसनाला तुमचा हात लागला पाहिजे, त्या वस्तू टच झाले पाहिजे, तुमचा हात मुलाच्या डोक्याला ते पायापर्यंत टच झाला पाहिजे.
डोक्यापासून ते पायापर्यंत जमिनीपर्यंत 7 वेळा ह्या गोष्टी उतरवून घ्यायच्या आहे. नजर उतरवताना तुम्हाला मनामध्ये म्हणायचे आहे, येणाऱ्यांची, जाणाऱ्यांची, आईवडिलांची, आजूबाजूची, शेजारपाजारची, रस्त्यावरची, बाहेरील वाईट शक्तींची नजर उतरून जाऊ दे, मुलांची इडापिडा दूर होऊ दे, या मुलांचे सर्व दोष दूर होऊ दे आणि मुलांची भरभरून प्रगती होऊ दे. असं तुम्हाला आपल्या मुलांवरून ह्या वस्तू 7 वेळा उतरवताना मनातल्या मनात ह्या गोष्टी म्हणायच्या आहे. किंवा तुम्ही इतर काही गोष्टी बोलत असेल नजर उतरवताना त्या जरी बोलल्या, आल्या गेल्याची असं बोलतात नजर उतरवताना तुम्ही जे बोलत असाल, मी फक्त एक उदाहरणार्थ सांगितले, असं बोला. काहींना काहीच बोलायचं नसेल, स्वामींचं नाव घेतलं आणि नजर उतरवली तरीही नजर उतरून जाणार आहे. यानंतर तुम्हाला कोणाशीही न बोलता तुमच्या घरामध्ये चूल असेल त्या चुलीमध्ये या वस्तू जाळून टाकायच्या आहे. चूल नसेल एखाद्या ताटलीत थोडासा कापूर जाळून त्या वस्तू जाळून टाकायच्या. हे दोन्ही शक्य नसेल, तुमच्याकडं चूल पण नसेल कापूर पण नसेल तर उतरवलेल्या वस्तू घराबाहेर फेकून दिल्या कचऱ्यात तरीही चालतील. फेकताना अशा ठिकाणी फेका जिथे कुणाचा पाय पडणार नाही, आपल्यामुळे कोणाला त्रास नको, अशा निर्जन ठिकाणी टाकून द्या. घरामध्ये जाळायच्या नाही या वस्तू, घरात फेकायच्या पण नाही. तुम्ही म्हणाल कचऱ्यात टाकून देते, कचऱ्याच्या डब्यात घरात नका टाकू, असं बाहेरच फेकून द्यायचे आहे. मी म्हणेल आपल्या मुलांची दृष्ट उतरवण्यासाठी एखादा जुना तवा तयारच करून ठेवा, त्यात अग्नी पेटवायची आणि ह्या वस्तू जाळून टाकायच्या सरळ. मी म्हणेल टाकून देण्यापेक्षा. मिरच्या जाळताना आपण केव्हा पण लाल सुक्या मिरच्या जाळतो, खूप ठसका उठतो घरात. पण जेव्हा आपण असा उपाय करतो मिरच्या जाळताना ठसकाच होत नाही. समजून जायचं मुलांना कडकडीत दृष्ट लागलेली आहे आणि आपल्या मुलांची दृष्ट उतरून गेलेली आहे, तुमच्या मुलांचे सर्व दोष उतरून गेलेले आहे, नजर उतरून गेलेली आहे. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्हाला दर बुधवारी करायचा आहे. आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने आपल्या मुलांची नजर उतरवून टाकल्यास मुलांच्या प्रगतीतील सर्व अडथळे, अडचणी, संकटे दूर होऊन आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते. मुलं आपली पुढं जातात, यशस्वी कीर्तिमान होतात. बुधवारी हा उपाय केल्यास प्रभावी ठरतो. नोकरीत अडथळे येत असतील, अभ्यासात मन लागत नसेल मुलांचं, नेहमी आजारी पडतात, कामात काही यश मिळत नाही, मुलांची किरकिर आहे, लहान मुलांची चिडचिड, हट्टीपणा, किरकिर होते, थांबवण्यासाठी, आपल्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूपच प्रभावी आहे. मुलांना अडचणी येत असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल तर हा उपाय दर बुधवारी आईने आपल्या मुलांसाठी नक्की करायचा आहे. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोनदा नजर उतरवायची आहे, दोनदा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे. 7 लाल मिरच्या, खडं मीठ आणि आईचे गळालेले केस असे दोन मुलांसाठी दोनदा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे. एकदाच ह्या वस्तू मिरच्या किंवा खडे मीठ, आईचे केस दोन मुलांवरून एकाच वेळी उतरवायचे नाही. दोन वेळा घ्या आणि वेगवेगळी नजर उतरवा आपल्या मुलांची. मुलं बाहेर गावी राहत असतील, मुलांचा फोटो समोर ठेवून या वस्तू मुलांच्या फोटोवरून 7 वेळा उतरवून जाळून टाका, नाहीतर फेकून द्या. तरीसुद्धा तुमच्या मुलांचं रक्षण तुम्ही घर बसल्या करू शकतात. घरात ह्या वस्तू जाळू नका. हा उपाय दर बुधवारी सकाळी संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा करायचा आहे. शनिवारी अमावस्येत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने तुमच्या मुलांची नजरदोष, बाधा या साध्या सोप्या उपाय करून दूर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे माझ्या सर्व माता भगिनी असतील त्यांना सर्वांना फायदेशीर ठरेल हा व्हिडिओ आणि त्यांच्या मुलांची अशा प्रकारे त्या नक्की दृष्ट काढतील. साधा सोपा मी आज पद्धत सांगितली तुम्हाला, नक्की हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा सर्वांना आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.